नमस्कार सर, आज भारतीय संविधानाची उद्दिष्टे आणि सद्यस्थिती याबद्दल आपण काय सांगाल?
भारतीय संविधान सभेने सुरुवातीला काही उद्दिष्ट समोर ठेवून भारताची राज्यघटना लिहिलेली होती. मुळात भारताची जी रचना आहे ती विषमतेची रचना आहे आणि ही विषमता संपुष्टात आणून आपल्याला सामाजिक, आर्थिक आणि राजकीय समतेवर आधारित असलेली लोकशाही निर्माण करायची होती आणि त्याच अनुषंगाने भारताच्या राज्यघटनेची रचना किंवा त्याची जी निर्मिती आहे त्या पद्धतीने झालेली आपल्याला पाहायला मिळते. भारतीय राज्यघटना तयार करत असतानाच जो उद्दिष्टांचा प्रस्ताव पंडित जवाहरलाल नेहरूंनी संविधान सभेसमोर ठेवलेला होता, त्या प्रस्तावावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही दुरुस्त्या सुचवलेल्या होत्या आणि मग सर्वांच्या संगनमतामधून जी चर्चा झालेली आहे त्या चर्चेमध्ये जी उद्दिष्ट समोर आलेली होती त्या उद्दिष्टामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणत होते की भारताची जी विषमता आहे ही विषमता जर संपुष्टात आली तर भारतासारख्या बलाढ्य राष्ट्रासमोर कुठलंही राष्ट्र टिकू शकणार नाही. आणि त्याच्यामुळं आपण जी काही राज्यघटना तयार करणार आहोत ती राज्यघटनाच मुळात आपण अशी तयार केली पाहिजे की आपण आपल्यासमोर असलेले जे चॅलेंज आहेत विषमतेचे, मग ती सामाजिक विषमता असेल, राजकीय विषमता असेल किंवा आर्थिक विषमता असेल, तर या सगळ्या विषमतेवर आपण पर्याय शोधू शकू आणि या विषमतेला मात करून आपण ज्या लोकशाहीला आपण जसं समता असं म्हणतो किंवा लोकशाहीची दुसरी व्याख्या करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की इक्वॅलिटी म्हणजे लोकशाही, तर तो जो टप्पा आहे तो टप्पा आपण गाठू शकू अशा प्रकारचं एक उद्दिष्ट समोर ठेवून पंडित जवाहरलाल नेहरू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा संविधान सभेसमोर हा प्रस्ताव ठेवून एक उद्दिष्ट ठरवलेलं होतं.
हं. जसं सर आत्ता तुम्ही म्हणले सामाजिक आणि आर्थिक उद्दिष्टे, तर याविषयी थोडक्यात विस्ताराने माहिती सांगा.
सामाजिक विषमता म्हणजे आपल्याकडे आपण बघतो की आपल्याकडे जात नावाची एक व्यवस्था आहे आणि ही जात नावाची जी व्यवस्था आहे ही व्यवस्था खऱ्या अर्थानं आपल्या भारतामधल्या विषमतेला कारणीभूत आहे आणि जोपर्यंत जाती व्यवस्था आहे तोपर्यंत आपण कुठल्याही सामाजिक पातळीवरती आपण एकत्र येऊ शकणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. कारण काय होतं तर इथली प्रत्येक एक जात जी आहे ती एक जात स्वतःला एका कप्प्यामध्ये बंद करून घेते आणि हा जो कप्पा आहे तर ह्या कप्प्याचे जे दरवाजे आहेत हे बंद आहेत, म्हणजे आतली माणसं बाहेर जाऊ शकत नाहीत आणि बाहेरची माणसं त्या खोलीमध्ये येऊ शकत नाहीत अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून प्रत्येक जातीने जर असे कप्पे निर्माण केले तर भारतामध्ये असे जवळपास 6,500 कप्पे तयार होतील आणि जर असं झालं तर मग एक राष्ट्र म्हणून आपण कधीही पुढे येऊ शकणार नाही. आणि म्हणून ही जी व्यवस्था आहे ही व्यवस्था प्रत्येकाचा कप्पा समान आहे असंही नाही आहे, तर प्रत्येकाचा कप्पा हा त्याचा एक दर्जा ठरलेला आहे आणि प्रत्येक जातीच्या वर एक जात आहे आणि प्रत्येक जातीच्या खाली एक जात आहे. त्याच्यामुळं ही जाती व्यवस्था एक उतरंडीची शिडी आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते. आणि म्हणून ही जोपर्यंत समान पातळीवरती येणार नाही तोपर्यंत आपल्या ह्या लोकशाहीला देखील काही अर्थ असणार नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असंही सांगितलं की ही जी सामाजिक विषमता आहे तर ही सामाजिक फक्त विषमता नाही आहे तर ही गुलामी आहे.
आणि भारतामधला प्रत्येक माणूस हा गुलाम आहे असं त्यांना वाटत होतं. आणि मग त्यांना ज्यावेळेस विचारलं गेलं की कशाचा गुलाम आहे असं तुम्हाला वाटतंय, तर त्यांनी सांगितलं की भारतातला प्रत्येक माणूस हा जाती व्यवस्थेचा गुलाम आहे, परंतु या गुलामांचा दर्जा देखील समान नाही आहे. तर कोणता गुलाम वरच्या दर्जाचा आहे, कोणता गुलाम खालच्या दर्जाचा आहे, तर त्याच्यामध्ये देखील अशा प्रकारची विषमता आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर्थिक विषमतेचा प्रश्न. आपण जसं म्हणालात तसं की आर्थिक विषमता जी आहे ही आज आपणही बघतोय की एका बाजूला देशाची एकूण संपत्ती जी आहे ती फक्त 10% लोकांच्या हातामध्ये आहे आणि 90% लोकांच्या हातामध्ये काहीही नाही आहे. तर मग अशी परिस्थिती आहे, त्याच्यामुळं आर्थिक विषमतेचं देखील एक मोठं चॅलेंज तत्कालीन परिस्थितीमध्ये होतं आणि ते आजही आहे.
जसं आपण उल्लेख केला, जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाती निर्मूलन किंवा चवदार तळ्याचा सत्याग्रह असे अनेक कार्यांचा त्यांचा आपल्याला उल्लेख दिसून येतो. आज आपण लोकशाही जी व्यवस्था आहे किंवा भारतीय संविधान याविषयी आपण चर्चा करत असताना लोकशाही समोरची कोणती आव्हाने सध्या आपल्याला आजच्या परिस्थितीमध्ये दिसून येतात?
संविधान तयार करत असताना जे आव्हानं समोर होती आपल्या, तेच आव्हानं आजही आहेत. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला म्हणालो की आर्थिक विषमता आहे आणि सामाजिक विषमता आहे, तर त्या दोन्ही गोष्टी आजही समोर आहेत. आपण जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं 25 नोव्हेंबर 1949चं भाषण जर काढून बघितलं तर आपल्याला असं दिसेल की त्यांनी स्पष्टपणानं असं सांगितलं होतं त्या भाषणामध्ये की उद्यापासून आपण एका विषमता युगामध्ये प्रवेश करणार आहोत. आपण राजकारणामध्ये one man one vote, one vote one value हे तत्त्व स्वीकारून राजकीय समता स्वीकारलेली आहे, परंतु आपण सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये मात्र हे तत्त्व स्वीकारू शकलो नाही आणि त्याच्यामुळं सामाजिक आणि आर्थिक विषमतेला आपल्याला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तोंड द्यावं लागणार आहे. परंतु त्यांनी हेही सांगितलं की जर तुम्हाला ही राजकीय लोकशाही जर टिकवून ठेवायची असेल तर तुम्हाला सामाजिक आणि आर्थिक विषमतेवरती तोडगा काढावा लागेल आणि तुम्ही जेवढ्या लवकर हा तोडगा काढाल तेवढ्या लवकर तो फायद्याचा ठरेल. कारण ज्या लोकांना सामाजिक आणि आर्थिक समता मिळालेली नाही तेच लोक हा राजकीय लोकशाहीचा डोलारा उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि त्याच्यामुळे तुम्हाला जर राजकीय लोकशाही टिकवून ठेवायची असेल तर तुम्हाला सामाजिक आणि आर्थिक विषमता ही लवकरात लवकर संपवावी लागेल. हा प्रवास किती काळ करू आपण हे निश्चित नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, परंतु जर हा प्रवास दीर्घकाळ सुरू राहिला तर मग मात्र राजकीय लोकशाहीसाठी धोक्याची घंटा आहे असं त्यांनी सांगितलं.
म्हणजे हे आपल्याला लोकशाही समोरील आव्हान आहे, आज मोठं आव्हान.
हे सगळ्यात मोठं आव्हान आजही आहे आणि म्हणून आपल्याला असं दिसतंय की आज सामाजिक आणि आर्थिक विषमतेला तोंड देणारे लोक आरक्षणाचा लढा लढताना दिसत आहेत. त्यांची डिमांड हेच आहे की आम्ही सामाजिक मागासलेले आहोत आणि त्याच्यामुळे आम्हाला आरक्षणामध्ये घ्या.
मुळात आपल्याला आरक्षण लवकरात लवकर कशा पद्धतीनं संपुष्टात आणता येईल याचा विचार करायला पाहिजे.
म्हणजे संपुष्टात आणण्याऐवजी आपण ते वाढलं कसे पाहिजे, ही विषमता सध्या दिसून येते.
ते वाढत चाललेलं आहे आता. आपण हो, आता आर्थिक विषमतेचं चॅलेंज जे होतं ते आरक्षणाच्या माध्यमातून संपू शकत नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं.
बरोबर.
त्याच्यामुळं आर्थिक निकषावरती आपण आरक्षण दिलं नव्हतं.
नाही.
परंतु 2019मध्ये आपल्याला आर्थिक विषमतेवर देखील आरक्षण द्यावं लागलं. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की आपल्यातली आर्थिक विषमता आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे.
हं.
तिला कमी कसं करायचं याचा तोडगा मात्र आपल्याला सापडत नाही. आणि म्हणून सुरुवातीला जे लोकशाही समोरचं जे चॅलेंज होतं आर्थिक विषमतेचं तेही आजही आहे आणि सुरुवातीला जे सामाजिक विषमतेचं चॅलेंज लोकशाही समोर होतं ते आजही आहे. त्याच्यामुळे या दोनच महत्त्वाच्या मुद्द्यावरती आपल्याला भविष्यामध्ये काम करावं लागणार आहे. आणि हे दोनच महत्त्वाचे चॅलेंज, याच्या व्यतिरिक्त बरेचसे चॅलेंज आपल्या लोकशाहीसमोर आहेत, पण हे दोन मागच्या 75 वर्षापासूनचे चॅलेंज आहेत ज्याच्यावर आपण तोडगा काढू शकलो नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की हे दोन महत्त्वाचे जे प्रश्न आहेत हेच खऱ्या अर्थानं लोकशाहीसमोरचे महत्त्वाचे आव्हान आहेत.
हं. अच्छा. सर, आता तुम्ही जे म्हणलात समानतेविषयी माहिती सांगितली, तर आपण भारतीय घटनेच्या कलम 14मध्ये समानता या तत्वाची तरतूद केलेली आहे. तर मग ते तत्व आणि आता घटना स्वीकारल्यापासून 75 वर्षे, तर या मूलभूत घटकाकडे कसं बघाल आपण?
भारतीय राज्यघटनेमध्ये आपण खूप चांगल्या तरतुदी केलेल्या आहेत. तुम्ही जर फंडामेंटल राईट्स काढून बघितले किंवा डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स काढून बघितले किंवा तुम्ही जर राज्यघटनेमधलं आर्टिकल 51 काढून बघितलं ते कर्तव्याच्या बाबतीमध्ये असलेलं, तर ह्या सगळ्याच तरतुदी एवढ्या सुंदर आहेत की जगातल्या कुठल्याही संविधानामध्ये हे आपल्याला सापडत नाहीत.
हं, हं. नाही.
आता प्रश्न असा आहे की तरतुदी केलेल्या आहेत चांगल्या, पण याला राबवायचं कसं?
हं,
तर ही राबवण्याची जबाबदारी जी आहे ही जबाबदारी जाते आपल्या राज्यकर्त्यांवरती. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेतल्या त्याच शेवटच्या भाषणामध्ये असं सांगितलं की राज्यघटना खूप चांगली आहे हे केव्हा ठरतं?
हं,
ज्यावेळेस तिला राबवणारे लोक चांगले असतील. राबवणारे लोक जर चांगले असतील तर वाईट राज्यघटना देखील चांगली असू शकते, कारण त्यांच्या डोक्यामध्ये चांगले विचार असतात आणि त्याच्यामुळं ते राज्यघटनेच्या पुढे जाऊन चांगलं काम करू शकतात.
चांगले विचार. अच्छा.
पण राज्यघटना राबवणारे लोक जर चांगले नसतील तर मग राज्यघटना देखील कितीही चांगली तुम्ही बनवली तरी ती वाईटच ठरू शकते. त्याच्यामुळं तरतुदी खूप चांगल्या आहेत, त्याची अंमलबजावणी होते का हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
त्याची अंमलबजावणी व्यवस्थित होणं गरजेचं आहे.
आणि आपण सरकार नावाची जी कन्सेप्ट समोर आणलेली आहे जगभरामध्ये, त्या सरकार नावाच्या कन्सेप्टलाच आपण ह्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे की त्यांचं नेमकं काम काय आहे.
हं,
त्यांचं काम हे आहे की या राज्यघटनेमध्ये असलेले ज्या फंडामेंटल राईट्स आहेत, जसं तुम्ही आर्टिकल 14चा उल्लेख केला, तर त्याची अंमलबजावणी व्यवस्थितरित्या झाली पाहिजे.
हं. 14. हं.
तिथं समता मांडलेली आहे, पण राज्यकर्त्याच्या डोक्यामध्ये समता आहे का, का त्यांना विषमच लोकं ठेवायचे आहेत, हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
समता. हं. हां.
आणि म्हणून जोपर्यंत राज्यकर्ते चांगले येणार नाहीत आणि ते चांगल्या पद्धतीने या संविधानाला राबवणार नाहीत तोपर्यंत राज्यघटनेमध्ये असलेल्या तरतुदीलाही काही अर्थ नाही आहे.
अच्छा. सर, आपण ह्या समानतेच्याच तत्वाला अनुसरून मार्गदर्शक तत्वामध्ये सुद्धा आपण समान कामासाठी समान वेतन असे एक मार्गदर्शक तत्वात म्हटलेलं आहे. तर आजच्या वास्तविक भारतीय व्यवस्थेमध्ये हे चित्रण आपल्याला दिसतं का?
नाही, हे चित्रण दिसतच नाही आहे. कारण मुळात कसं आहे की राज्यघटनेमध्ये जरी समानतेचं तत्त्व दिलेलं असलं तरी राज्यकर्त्यांनी ते अंमलबजावणी त्याची करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
हां. करणं.
त्याच्यामुळे तुम्ही बघा, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याकडे समान वेतन समान काम समान वेतनाचा तर कायदा आहेच आहे, परंतु किमान वेतनाचा देखील कायदा आहे आणि ते याच राज्यकर्त्यांनी केलेलं आहे.
हं. हां.
पण ते किमान वेतन तरी आपण देतो का त्याला? म्हणजे आपल्याकडे मिनिमम जे वेतन आहे ते आपल्याकडे 15,000 रुपये आपण दिलं पाहिजे असा कायदा सांगतो आहे, पण ते आपण देत नाही आहे.
हां. हो. हां.
म्हणजे राज्यकर्त्यांचंच याच्याकडे लक्ष नाही आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे वेतनाचा प्रश्न तर आहेच आहे, पण जे लोक सेवा देऊन बाहेर पडतात त्यांना आपण पेन्शन देखील देत नाही आहे.
हं. हां.
म्हणजे एका बाजूला या लोकांचे सगळे अधिकार काढून घेतले जात आहेत समान वेतनाचे, आणि दुसऱ्या बाजूला राज्यकर्त्यांचं वेतन मात्र कायम आहे.
काढून घेतले. कायम आहे.
त्यांच्या वेतनामध्ये दिवसेंदिवस वाढ होते, त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ होते. एखादा शिक्षक ज्यावेळेस एखाद्या कॉलेजमधून रिटायर होतो त्यावेळेस त्याला पेन्शन दिली जावी असं तरतूद आहे, बरोबर.
हं.
पण त्याची पेन्शन बंद करायची आणि राज्यकर्त्याची पेन्शन चालू ठेवायची. विशेष म्हणजे तो जर दुसऱ्या वेळेस निवडून आला, हो आहेच ना, तेही देशाची सेवा करत आहेत, शिक्षकही देशाची सेवा करतोय आणि राज्यकर्तेही देशाची सेवा करत आहेत, दोघेही सेवक आहेत.
म्हणजे इथे पण आपल्याला समानतेचं तत्व कुठेतरी लॉस होताना दिसून येतं. करतात. सेवा.
मग असा भेदभाव का? तर याचा प्रश्नच असा आहे की हे राज्यकर्त्यांनाच करायचं नाही आहे.
हं.
त्याच्या तरतुदी आहेत पण राज्यकर्त्यांना ते करायच्या नाहीत, हे स्पष्टच आहे.
सर, ज्यावेळेस आपण सरकार आणि तुम्ही म्हणलात सरकारची मानसिकता किंवा हे सरकार सत्तेवर आल्यानंतर काम करतं आणि आपण लोकशाही विकेंद्रीकरणाचा अभ्यास करतो, तर आपण त्याच्यामध्ये कन्सेप्ट आहे सर, किचन कॅबिनेट म्हणून, तर तो कशी सत्ता केंद्रित करण्याचा प्रयत्न करतोय आजच्या जर सरकार व्यवस्था यावर जर आपण प्रकाश टाकला तर?
हं, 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 हं. आता बघा, आपल्या देशाला एक अर्थमंत्री असतात.
हो.
आपण मागचे अर्थसंकल्प बघितले असतील तर त्याच्यामध्ये निर्मला सीतारामन अर्थमंत्री होत्या.
हं. हं.
पण निर्मला सीतारामन यांनी नोटबंदी जाहीर केली नाही, बरोबर.
हां. हो.
म्हणजे अर्थमंत्र्याला काही अधिकार नाहीत असा त्याचा अर्थ होतो का?
नाही. हां.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अर्थमंत्र्यांनी ठरवायचं आहे की आपले आर्थिक सल्लागार कोण असावेत, बरोबर.
हं.
आणि तुमचे जे कायदेमंडळ आहे किंवा तुमचं जे मंत्रिमंडळ आहे तर त्याच्यामध्ये जे आर्थिक तज्ज्ञ, अर्थतज्ज्ञ लोक आहेत ते पंतप्रधानाचे सल्लागार असले पाहिजेत.
हं. हं.
पण तेच त्यांच्या किचन कॅबिनेटमध्ये नसतात, बाहेरच्या कुठल्या तरी व्यक्ती किचन कॅबिनेटमध्ये असतात.
नसतात. हो. मग याच याच गोष्टीवरनं सर, केंद्रीकरण आणि विकेंद्रीकरण जी आपण लोकशाही व्यवस्था होती, ही कुठेतरी आज भारतीय संविधानाला स्वीकारून 75 वर्षे झालेत, तर आपल्याला ही कुठेतरी डगमायला आलेली दिसते का?
आणि म्हणून आपण बघतोय की बिबेक देबरॉय सारखे जी व्यक्ती आहेत. हं, हं, हं.
डगमगायला तर आलेलीच आहे, त्याचा निर्णय झाला. तर आपल्याला असं दिसतंय की पंचायत राज संस्था असतील किंवा इतर ज्या काही संस्था आहेत त्याचं विकेंद्रीकरण करण्याचा निर्णय सरकारने घेतला आणि त्यांनी सांगितलं की जे काही पंचायत राज व्यवस्था आहे त्याच्यामध्ये लोकांच्या हातामध्ये त्यांचा विकास करण्याचे अधिकार त्यांना असले पाहिजेत.
हो. असले.
पण आज आपल्याला ते दिसतात का?
हं.
नाही दिसत.
नाही.
त्याचं कारण असं आहे की मागच्या 3.5 वर्षामध्ये आपण पंचायत राजच्या निवडणुका देखील घेऊ शकलो नाही.
हं.
म्हणजे कंट्रोलिंग आपलं नेमकं कुठे आहे, तर कुठल्या तरी एखाद्या व्यक्तीच्या हातामध्ये चाललंय. म्हणजे आजही आपण बघितलो की छत्रपती संभाजीनगरसारखी महानगरपालिका आहे, याची निवडणूक 3.5 वर्षामध्ये झाली नाही.
हो. हं.
तिथे एकच प्रशासक काम करतोय, म्हणजे तो लोकांचा प्रतिनिधी आहे का?
हं. हां.
नाही आहे. तर विकेंद्रीकरणामध्ये तो लोकांचे प्रतिनिधी त्या सभागृहामध्ये असणं गरजेचं आहे.
असले पाहिजे. हां.
तो प्रशासक हे राज्यघटनेमध्ये त्याची तरतूदच नाही आहे, पण तो आला कुठून?
नाही. हं.
म्हणजे राज्यघटनेमध्ये जर त्याची तरतूद नसेल तर मग तो येतो कुठून?
हो.
हा प्रश्न आहे. आणि म्हणून विकेंद्रीकरणाला बाजूला ठेवलं जाते आणि कुठेतरी एका व्यक्तीच्या हातामध्ये सत्ता ठेवून केंद्रीकरण करण्याचा हा प्रयत्न आहे.
म्हणून आज आपल्याला असं म्हणता येईल की हे सुद्धा लोकशाही समोरील आव्हाने आपल्याला आजच्या स्थितीत दिसून येते.
बिलकुल बिलकुल आहे की तुम्ही जर 1952चा 51चा लोकप्रतिनिधी कायदा काढून बघितला तर त्याच्यामध्ये कलम 29 ए मध्ये असं म्हटलेलं आहे की ज्यावेळेस एखाद्या सभागृहाची जागा रिक्त होते त्यावेळेस ती जागा 6 महिन्याच्या आत त्याच्या निवडणुका घेऊन पूर्ण भरली पाहिजे.
हं. हो.
आणि भारतीय राज्यघटनेमध्ये जे कलम 324 ते 329 मध्ये निवडणूक आयोगाची तरतूद करण्यात आलेली आहे, खरं तर हे घटनात्मक तरतूद आहे.
हं. हो.
हे कुठल्या काही परिपत्रक काढून किंवा एखादा अधिनियम काढून तर केलेली तरतूद नाही आहे, तर ती घटनात्मक आहे. मग ते सांगतं की एखादी जागा रिक्त झाल्यानंतर तुम्हाला 6 महिन्याच्या आत ती जागा भरून काढली पाहिजे.
हं.
मग 3.5 वर्षामध्ये त्या जागा भरल्या जात नाहीत. याचा अर्थ काय होतो की आपण जे काही केंद्रीकरण किंवा विकेंद्रीकरणाचा मुद्दा मांडतोय तर हे कुठेतरी घटनेच्या विरोधामध्ये जाणारे लोक आहेत असं आपल्याला म्हणता येऊ शकतं.
हं. हो. हो. सर, जसं आत्ता आपण उल्लेख केल्याप्रमाणे की 6 महिन्याच्या आत जागा भरली पाहिजे, हे असं चित्रण दिसतंय. तर मग किंवा सध्याचा जो आपण ऐकतो संविधान बदलाची जी चर्चा सुरू आहे, तर त्यावर आपण काय प्रकाश टाकाल?
आता 2024च्या निवडणुकीपूर्वी जर आपण बघितलं तर काही स्टेटमेंट आपण तपासून जर बघितलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की नेमकं या सरकारच्या डोक्यामध्ये काय आहे हे थोडं थोडं बाहेर यायला लागलेलं होतं.
हं.
नेमकं 13 एप्रिल 2024 रोजी द मिंटमध्ये एक लेख आला आणि तो लेख बिबेक देबेरॉय या व्यक्तीने लिहिलेला होता आणि ती व्यक्ती म्हणजे दुसरी तिसरी कोणी नाही तर पंतप्रधानांची जी आर्थिक सल्लागार समिती आहे त्या आर्थिक सल्लागार समितीचे ते चेअरमन आहेत.
हं. हो. हं.
आणि त्यांनी लेख लिहिला की 2047मध्ये भारताला एका नव्या संविधानाची गरज आहे.
हं.
एक दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनंत हेगडे नावाचे जे मेंबर ऑफ पार्लमेंट आहेत त्यांनी देखील सांगितलं की आम्हाला जर बहुमत प्राप्त झालं 2024च्या निवडणुकीमध्ये तर आम्ही संविधान बदलू.
हं. हं.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजस्थानच्या उपमुख्यमंत्री आहेत दिया कुमारी म्हणून, त्यांनी देखील सांगितलं की आम्हाला जर केंद्रामध्ये 400 पार जागा आमच्या झाल्या तर आम्ही संविधान बदलणार आहोत.
हं. हं.
त्याच्यानंतर राजस्थानमधल्याच एक ज्योती मिर्धा नावाच्या एक उमेदवार होत्या भाजपच्या, त्यांनी देखील तसंच पद्धतीचं स्टेटमेंट केलं.
हां. हं.
म्हणजे ही कुठेतरी एक खदखद त्यांच्या मनामध्ये आहे आणि म्हणून सातत्यानं हा मुद्दा समोर येतो आहे की देशाचं संविधान बदलायचं आहे.
हां. हं.
आणि म्हणून 2024च्या निवडणुकीमध्ये आपल्याला प्रमुख मुद्दा जर कुठला दिसला असेल निवडणुकीमधला तर तो संविधानाचा होता.
हं.
आणि जर संविधानच नाही टिकलं तर मग हा देश कसा टिकेल हा प्रश्न आहे.
हो.
आणि म्हणून लोकांनी 2024ची निवडणूक ही फक्त संविधान टिकवण्यासाठी लढवलेली निवडणूक आहे.
हं.
ही काही काँग्रेसनं निवडणूक लढली नाही किंवा काँग्रेसचे उमेदवार चांगल्या पद्धतीने निवडून आले आणि काँग्रेसला चांगलं यश मिळालं असं अजिबात नाही आहे.
हं. ओके.
किंवा इंडिया आघाडीमध्ये सगळे नेते एकत्र आले म्हणून ही निवडणूक ते चांगल्या पद्धतीने लढू शकले असंही नाही आहे. तर ज्या लोकांना संविधान धोक्यामध्ये आहे असं वाटत होतं त्या लोकांनी स्वतःहून लढवलेली ही निवडणूक आहे.
हं. अच्छा.
आणि म्हणून संविधान बदलाच्या भाषेच्या विरोधामध्ये लोक गेले आणि त्यांनी हे स्पष्टपणाने सांगितलं की तुम्ही संविधान बदलायचं नाही आहे, कारण आम्हाला तेच संविधान पाहिजे आहे.
हं. हो सर. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान कसं बदलता येत नाही किंवा त्या चौकटीत राहून काम करता येईल याबद्दलची माहिती तुम्ही देऊ शकता.
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या कलम 368मध्ये संविधान बदलाची प्रक्रिया सांगितलेली आहे.
प्रक्रिया.
म्हणजे बदलाची नाही आहे ती, खरं तर ती अमेंडमेंटची आहे. म्हणजे त्याच्यामध्ये फक्त दुरुस्तीचा प्रस्ताव आहे.
हो.
तुम्ही बदल करून नवीन संविधान आणू शकत नाही अशी तरतूद संविधानामध्ये कुठेही नाही आहे. संविधानामध्ये दुरुस्त करण्याचे अधिकार हे संसदेला आहेत आणि तेवढाच अधिकार फक्त संसदेकडे आहे.
हं.
संसद कधीही समजा एखाद्याच्या 500 जरी जागा आल्या किंवा 550 जरी जागा निवडून आल्या तरीही संसद या देशाची संविधान बदलू शकत नाही, कारण तशी तरतूदच नाही आहे.
हो. हं. म्हणजे संविधान बदल आणि जसं आता आपण हा गोष्टी ऐकल्या किंवा काही जणांचे लेख उल्लेख केला, तर ह्या गोष्टी होऊ शकत नाही, तेवढं चांगलं संविधान आपल्याला दिलेलं आहे.
आणि हां, त्याला प्रोटेक्ट केलं गेलेलं आहे. तुम्ही जर मिनर्वा मिल्सच्या प्रकरणानंतर जे काही जजमेंट आलं आणि त्याच्यावर जे SM Sikri यांनी भाष्य केलं, ते सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश होते, जज होते, त्यांनी भाष्य करत असताना सांगितलं की कलम 368 अंतर्गत संसदेला फक्त संविधानामध्ये दुरुस्ती करण्याचा अधिकार आहे, ते बदलू शकत नाहीत.
हो. हं. हं.
आणि तिथं जर तसा अधिकार असता तर असं झालं असतं की यावेळेस भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, त्यांना वाटेल तसं संविधान त्यांनी तयार केलं असतं, पुन्हा काँग्रेसचं सरकार आलं असतं, पुन्हा संविधान बदललं असतं, पुन्हा कुठल्या तरी डाव्या पक्षाचं सरकार आलं असतं, पुन्हा संविधान बदललं असतं.
संविधान. हां. हो. हं, हं.
मग ही बदलाचीच प्रक्रिया सातत्यानं सुरू झाली असती. आणि म्हणून हे बदल न करता तुम्हाला हवं असलेली फक्त दुरुस्ती करून घ्या, एवढीच तरतूद त्याच्यामध्ये आहे.
दुरुस्त.
आणि म्हणून न्यायाधीश SM Sikri यांनी जजमेंट पास करताना असं सांगितलं की कलम 368 अंतर्गत फक्त तुम्ही दुरुस्ती करू शकता, संविधान बदलाचा अधिकार तुम्हाला नाही आहे.
नाही.
आणि म्हणून त्यांनी बदलाची देखील एक चौकट तयार करून दिली आणि त्यांनी सांगितलं की राज्यघटनेची जी मूलभूत चौकट आहे त्या मूलभूत चौकटीला तुम्हाला बदलता येणार नाही.
हं.
तुम्ही फक्त मूलभूत चौकटीच्या आत व्यतिरिक्त ज्या काही गोष्टी आहेत संविधानामध्ये, फक्त त्याला त्याच्यामध्ये तुम्ही चेंजेस करू शकता, त्या देखील बदलू शकत नाही.
गोष्ट.
आणि म्हणून फक्त त्याच्यामध्ये अमेंडमेंट करण्याचे जे अधिकार आहेत तेवढेच फक्त मर्यादित अधिकार संसदेला आहेत.
ठीक आहे सर. जसं तुम्ही आता उल्लेख केला सर आरक्षणाचा, की ते आरक्षण बंद झालं पाहिजे, तर आता वाढत आहे. तर एक आरक्षण आणि जातीवाद हा भेद किंवा भारतीय राज्यघटना याविषयी काय मत आहे आपलं?
आरक्षणाची तरतूदच मुळात सामाजिक विषमतेतून झालेली आहे. म्हणजे आणि सामाजिक विषमता याला कारणीभूत आहे ती जाती व्यवस्था.
जाती.
आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की जोपर्यंत जाती व्यवस्था आहे तोपर्यंत सामाजिक विषमता आहे आणि जोपर्यंत सामाजिक विषमता आहे तोपर्यंत आरक्षण आहे. त्याच्यामुळे त्यांनी सुरुवातीला सांगितलं की तुम्हाला जाती व्यवस्था निर्मूलन करण्यासाठी अगोदर लढा उभा करावा लागेल.
निर्मूल.
तुम्ही जर जाती व्यवस्थेचं निर्मूलन करू शकलात तर तुमची सामाजिक विषमता संपुष्टात येईल आणि जर सामाजिक विषमता संपुष्टात आली तर तुमचं आरक्षण संपुष्टात येईल. म्हणजे हे तीन टप्प्यामध्ये करायचं काम आहे, ते काही एका टप्प्यातलं नाही आहे. पण आज परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की आपण जाती व्यवस्थेच्या विरोधामध्ये जर आपण लढत नाही आहे तर आपण त्या जाती व्यवस्थेला घट्ट चिटकून बसलोय. तुम्ही जर आज इंस्टाग्राम असेल किंवा यूट्यूबवरच्या छोट्या छोट्या रील्स बघितल्या तर ही नवीन पिढी देखील जातीच्या नावावरती आपल्याला रील्स बनवताना दिसते आहे आणि
म्हणजे कुठेतरी तो जातीवाद वाढताना दिसतोय आजच्या परिस्थितीमध्ये, तर निर्मूलन व्हायला गरज होती.
आणखीन वाढतो आहे. म्हणजे इतके दिवस काय होत होतं की आपण जात सांगत नव्हतो लोकांना, असं वाटत होतं की कशाला सांगायचं, काय गरज आहे त्या जातीची.
ओके.
पण आता हे रील्स बनवणारे देखील जे नवीन तरुण पिढी आहे ते सांगायला लागलेले की आम्हाला आमच्या जातीचा गर्व आहे. आणि मग त्याच्यामधून त्या जाती व्यवस्थेबद्दलचा जातीबद्दलचा जो कट्टरता आहे ती कट्टरता आणखीन प्रभावीपणे पुढे आणली जात आहे. म्हणजे त्या घरातली एखादी सुशिक्षित व्यक्ती देखील सांगत नाही आहे की अरे जातीचं नाव घेऊन असं करू नये, किंवा त्या विद्यार्थ्याचे शिक्षक देखील त्याला सांगत नाही आहेत.
करू नये.
म्हणजे एवढा कट्टरपणा. आणि तुम्ही जर बघितलं तर त्याला लाखोंचे फॉलोअर्स आहेत.
हां.
म्हणजे प्रत्येकाला त्या त्या जातीचा आता अभिमान वाटायला लागलेला आहे. खरं तर जाती व्यवस्थेची आपल्याला लाज वाटायला पाहिजे होती. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आहे त्या जाती व्यवस्थेची, इतका घाणेरडा शब्द आहे तो, त्याची आपल्याला लाज वाटण्यापेक्षा आता त्या त्या जातीचा आपल्याला अभिमान वाटायला लागलेला आहे.
हो.
आणि
म्हणजे हा सध्याच्या सामाजिक व्यवस्थेमध्ये आणि लोकशाही व्यवस्थेला घातक अशी गोष्ट आपल्याला म्हणता येईल.
हो, ते प्रचंड घातक आहे. म्हणजे साधी घातक नाही आहे ती. म्हणजे एखादा जर आजार आपल्याला झाला तर आपण म्हणजे कोरोनासारख्या महाभयंकर आजारावरती आपण तात्काळ लस शोधली, त्या आजारातून आपण बाहेर पडलो, पण ह्या जातीव्यवस्थेच्या आजारामधून आपण बाहेर नाही पडत.
हो. हो.
आणि इतके दिवस आपल्याला असं वाटत होतं की आपण थोडं थोडं त्याच्यामधून बाहेर पडतोय, पण तो परत आजाराने आपण ते ग्रासले गेलेले आहेत.
हो. हो.
आणि आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे अगोदर अँटीबॉडी तयार होतात आणि अँटीबॉडी तयार झाले की आपल्याला असं वाटतं की आता आपण त्या आजारातून मुक्त झालो. ह्या अँटीबॉडी काही दिवसापूर्वी तयार झाल्या होत्या आपल्या, म्हणजे 2010 असेल किंवा त्याच्या थोडासा अगोदरचं आपण बघितलं तर आपल्याला असं दिसत होतं की जाती व्यवस्था आता संपुष्टात आलेली आहे, लोक एकत्र येऊन जेवण करायला लागलेत, आंतरजाती विवाह व्हायला लागलेले आहेत, आणि जातीव्यवस्थेच्या बाबतीमध्ये कोणी असा जास्त विचार करत नाही.
अगोदर.
पण त्या अँटीबॉडी आता नष्ट झाल्या आपल्या आणि पुन्हा आपल्याला त्याच आजारानं ग्रासलेला आहे.
हं.
त्याच्यामुळे आपल्याला त्या जातीव्यवस्थेवरती आता नव्या लसीच्या शोधाची गरज आहे काही की असं वाटायला लागलेलं आहे.
गरज आहे.
कारण आता आपल्याला अगोदर जे डोस दिलेले होते त्याच्यामधून आपल्याला असं वाटलं की आपण जातीव्यवस्थेमधून मुक्त झालेलो आहे, आजारातून मुक्त झालेलो आहे.
हो.
पण आता असं वाटतंय की आपल्याला ते जे तिसरा डोस आलेला होता आपल्याकडे कोरोनामध्ये, म्हणजे ज्याला बूस्टर डोस म्हणतो, आता ही जातीव्यवस्था नष्ट करण्यासाठी आपल्याला बूस्टर डोस शोधावा लागणार आहे.
हं. हं. डोसची गरज आहे.
म्हणजे इतकी भयानक परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे.
एक शेवटचा प्रश्न सर. भारतीय संविधानाचे 75 वर्ष पूर्ण झालेत आणि सध्या महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या निवडणुका झालेल्या आहेत. तर या निवडणूक प्रक्रियेबद्दल आपलं काही मत आहे का?
हे बघा, निवडणूक प्रक्रिया ही एकदम अशा फेअर पद्धतीनं व्हायला पाहिजे होती.
म्हणजे पारदर्शकता. हां.
पारदर्शकता ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीनं झालेल्या आपल्याला पाहायला मिळत नाहीत. म्हणजे लोकांना आमिष दाखवून लढवलेल्या ह्या निवडणुका आहेत.
हं.
तसं आमिष तर प्रत्येक पक्षच दाखवतात, पण डायरेक्टली आर्थिक आमिष या निवडणुकीमध्ये दाखवलं गेलेलं आहे.
हं.
आणि हा ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतो 2014 पासून.
हं.
सुरुवातीला आपल्याला 15 लाखाचं आमिष दाखवलं गेलं आणि मग लोकांना असं वाटायला लागलं की आता आपण आर्थिकदृष्ट्या खूप संपन्न होणार आहेत.
ओके.
पण त्या लोकांना आर्थिक आमिष दाखवण्यापेक्षा आपण विकासाच्या मुद्द्यावरती निवडणुका लढवणं गरजेचं आहे.
हं.
म्हणजे लोकांच्या ज्या गरजा आहेत, अन्न असेल, वस्त्र असेल, निवारा असेल, या मूलभूत गरजा आहेत, त्याच्या शिक्षणाच्या गरजा आहेत, फंडामेंटल राईट्सचं प्रोटेक्शनच्या गोष्टी आहेत, तर या गोष्टी न होता डायरेक्टली आता आमिष दाखवून निवडणुका लढवल्या जात आहेत.
हं.
आणि आपण बघतोय की या निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या 3 महिन्यापूर्वी लोकांना या आर्थिक आमिषामध्ये गुरफटलं गेलेलं आहे आणि लोकांना विकासाच्या मुद्द्यावरती चर्चाच करू दिली नाही.
हं.
आपण जर मराठवाड्यामध्ये बघितलं तर मराठवाड्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता तो शेतकऱ्यांचा.
हं. हो.
म्हणजे सोयाबीनला भाव नाही आहे हा खरा मुद्दा या निवडणुकीमध्ये होणं अपेक्षित होतं.
हं. हो.
म्हणजे 2013मध्ये सोयाबीनला 8,000 रुपये भाव होता, 6,000 रुपये भाव होता.
हं.
यावेळेस 3900 ते 4100 भाव आहे.
शेती म्हणजे शेतीमालाला भाव कमी असल्यामुळेच आपल्याला मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण जास्त आहे.
आत्महत्या होत आहेत आणि तो मुद्दा खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये येणं गरजेचं होतं.
हं. गरजेचं.
दुसरा मुद्दा होता बेकारीचा.
हं.
तुम्ही जर NCRBचा रिपोर्ट काढून बघितला तर असं दिसेल की महाराष्ट्रामध्ये जवळपास 642 सुशिक्षित बेकारीमुळे तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत.
हां.
म्हणजे हा आकडा भयानक आहे.
म्हणजे हे हे चित्रण समोर यायला पाहिजे होतं.
हां, तर हे ज्या गोष्टी आहेत तर या गोष्टी आपल्याला या निवडणुकीमध्ये येणं गरजेचं होतं. महिलांचा महत्त्वाचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये होता. NCRBचा डेटा सांगतोय की मागच्या 3 वर्षामध्ये महिलांच्या बेपत्ता होण्याच्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र देशात नंबर 1 वर आहे.
हं. हं.
म्हणजे दरवर्षी 18,000 ते 22,000 महिला या फक्त महाराष्ट्रामधून बेपत्ता होतात.
म्हणजे या मुद्द्यावरच कोणी बोललं नाही. म्हणजे शेतकऱ्याच्या मुद्द्यावरती नाही, सुशिक्षित बेकारांच्या मुद्द्यावरती नाही, महिलांच्या फंडामेंटल राईट्सबद्दल म्हणजे त्यांच्या लाईफ, लिबर्टी आणि प्रॉपर्टीबद्दल कोणी बोललेलं नाही.
हं.
हे मूलभूत प्रश्न आपल्याकडचे होते.
हं.
पण तुम्ही जर काढून बघितलं तर काँग्रेसचे असतील किंवा महाविकास आघाडी ज्याला म्हणतो किंवा महायुती म्हणतो, तर या दोन्ही नेत्यांमधले जे काही प्रचारक होते किंवा ज्यांच्या सभा झाल्या, या सभेमध्ये याच्यावर कोणीच बोललं नाही.
हं. हं.
फक्त एकच व्यक्ती अशी होती ज्यांनी याचा उल्लेख या निवडणुकीमध्ये केला आणि ते म्हणजे माननीय शरदचंद्रजी पवार.
हं.
त्यांनी बारामतीमधल्या शेवटच्या सभेमधल्या निवडणुकीमध्ये एक मुद्दा उपस्थित केला की भारतीय राज्यघटना फंडामेंटल राईटचं प्रोटेक्शन करायला सांगते, पण महिलांचं प्रोटेक्शन होतंय का?
हं. हं.
आणि म्हणून त्यांनी सांगितलं की देशामधून जवळपास एका वर्षामध्ये 4000 तरुण मुली आणि 64,000 महिला बेपत्ता होतात, याचा कुठलाही शोध घेण्याचा आकडा सरकारकडे नाही आहे.
हं. अच्छा.
आणि म्हणून हे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, हे महत्त्वाचे मुद्दे यात राजकीय पक्षांच्या निवडणुकीच्या प्रचाराचे महत्त्वाचे मुद्दे होणं गरजेचं होतं, पण ते झालेले नाही आहेत.
नाही.
आणि त्याच्यामुळं या मुद्द्यावरती निवडणुका लढवल्या गेल्या नाहीत, तर फक्त आर्थिक आमिष दाखवून या निवडणुका लढवल्या गेलेल्या आहेत.
हं. की म्हणजे येणाऱ्या काळात पण ह्याच्यामध्ये खूप पारदर्शकता असणं गरजेचं आहे असं आपण
पारदर्शकता असणं गरजेचंच आहे, परंतु लोकांनी अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. आत्ता या निवडणुकीमध्ये तुम्ही जर बघत असाल तर आज सोलापूरमधल्या मरकटवाडीमध्ये लोकांनी स्वतंत्र निवडणुका लावलेल्या आहेत.
हं, हं. हो.
म्हणजे त्यांनी असं म्हटलेलं आहे की आमच्या गावानी एका विशिष्ट उमेदवाराला मतदानच केलेलं नव्हतं, पण त्याच्या हिशाला काही मतदान गेलेलं आहे.
हं.
आणि म्हणून त्यांनी पुन्हा एकदा मतदान घेऊन हे ठरवलंय की आज मतदान होतंय तिथं, आणि त्या मतदानामध्ये त्यांनी असं ठरवलंय की आपल्या गावामधून खरोखरच EVM पारदर्शक होती का नाही हे आता त्या निवडणुकीमधून ठरणार आहे.
हो. हं. हं. हं.
असे बरेच प्रश्न लोकांनी उपस्थित केलेले आहेत, पण या कुठल्याही प्रश्नावरती निवडणूक आयोगानं साधं उत्तर देखील दिलेलं नाही आहे.
अच्छा.
म्हणजे लोकांच्या मनामध्ये असलेले जे पारदर्शकतेचे मुद्दे आहेत, हे पारदर्शकतेचे मुद्दे वाऱ्यावर सोडले गेलेले आहेत आणि कुठेतरी याला बगल देण्याचं काम देखील सध्या निवडणूक आयोगाकडून केलं जाते.
हं, हं. हं.
त्याच्यामुळं पारदर्शकता हा महत्त्वाचा जो विषय आहे तो निवडणूक आयोगाच्या अजेंड्यावर असलेला आपल्याला पाहायला मिळत नाही सध्या तरी.
धन्यवाद सर. आपण देवगिरी वाणी 90 या ज्ञानदीप या मालिकेमध्ये आज आपण भारतीय संविधान याविषयी खूप छान मनोगत व्यक्त केलेलं आहे. तर याबद्दल सर आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, मला या ठिकाणी बोलवलं आणि देवगिरी महाविद्यालयाच्या या 90 FM मला बोलण्याची संधी दिली, माझी मुलाखत तुम्ही ऑर्गनाईज केली, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक तेजनकर सर असतील किंवा तुमची जी सगळी रेडिओची टीम आहे ती सगळी टीम, या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.